नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना महत्त्वाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ या स्किप न करता पाहावा लागणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चा चा चार हजार रुपये हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरसकट जमा करण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाचे अपडेट असणार आहे. व्हिडिओ या स्किप न करता बघा. शेतकरी बांधव, त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच व्हिडिओची नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. तर तुम्हाला हप्ता आलेला आहे कसं चेक करायचं आहे, मोबाईल नंबर कसा अपडेट करायचा आहे, जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी कशी करायची आहे, ही पूर्ण अपडेट तुम्हाला हे सांगणार आहे. त्याचबरोबर ते कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, कोणते शेतकरी अपात्र असणार आहेत या योजनेसाठी, हे सुद्धा आपल्याला कळवण्यात येणार आहे. नमो शेतकरी योजनेचा चार चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले आहे. तुम्हाला ते पैसे मिळाले की नाही हे कसे चेक करायचे या संदर्भात या ठिकाणी माहिती जाणून घेऊया. पी एम किसान सन्मान निधीप्रमाणेच महाराष्ट्र शासनाने राज्यात नमो शेतकरी योजना चालू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन हजार रुपये दिले जाते. तुम्हाला या निधी मिळाला आहे का? जर मिळाला नसेल तर तुम्ही या स्टेटससुद्धा चेक करू शकता. स्टेटस कशा पद्धतीने चेक करायचे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. असे चेक करायचे नमो शेतकरी योजनेचे पैसे. नमो शेतकरी महासन्मान निधी हप्ता स्टेटस चेक करण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर जायचे आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला उजव्या कोपऱ्यात दोन पर्याय दिसतील. त्यामध्ये एक आहे लॉग इन आणि दुसरे म्हणजे बेनिफिशियल स्टेटस. आप त्यापैकी आपल्याला नमो शेतकरी सन्मान निधी ॲपचे स्टेटस डाउनलोड करायचे आहे. यापैकी आपल्याला नमो शेतकरी सन्मान निधी ॲपचे स्टेटस बघायचे आहे, त्यामुळे आपल्याला दुसऱ्या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी आता तुम्हाला दोन पर्याय दिसतील, जसे की रजिस्टर नंबर किंवा मोबाईल नंबर. त्यापैकी कोणताही एक नंबर टाकून आणि कॅप्चर टाकून तुमची स्टेटस बघू शकता. मोबाईल नंबर टाकल्यानंतर खालील चौकटीमध्ये कॅपचा भरा असं त्याखालील बटन बटन गेट डेटा यावर क्लि टच करा. जसे की तुम्ही एक गेट गेट डाटा बटनावर क्लिक कराल, त्यानंतर तुम्हाला शेतकऱ्यांचे संपूर्ण स्टेटस या ठिकाणी दाखवण्यात येईल. सर्वात खाली स्क्रोल करा. या ठिकाणी तुम्हाला फंड डि डिस्ट्रीब्युशन डिटेल असा पर्याय दिसेल. खाली तुम्हाला पहिला हप्ता, दुसरा हप्ता आणि मिळालेला आहे ही संपूर्ण माहिती दाखवण्यात येईल. जर तुम्हाला हा निधी मिळत नसेल तर तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तक्रार करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही नऊ नऊ शेतकरी सन्मान निधी हप्ता ऑनलाईन स्टेटस चेक करू शकता. तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जितकं होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.